येत्या दोन दिवसात भाजपची जी उमेदवारांची यादी येण्याची शक्यता आहे, त्यामध्ये डझनभर नवीन नावं दिसण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, महायुतीमध्ये कुणाला किती जागा मिळणार याची चर्चा सुरू असताना आता भाजपच्या विद्यमान खासदारांची धाकधूक चांगलीच वाढली आहे. भाजप पक्षाकडून राज्यातील विद्यमान खासदारांचे पक्षांतर्गत तीन सर्वे करण्यात आले आहेत, ज्यामध्ये डझनभर खासदारांचा स्ट्राईक रेट समाधानकारक नसल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे ज्यांचा स्ट्राईक रेट चांगला नाही त्या खासदारांचा पत्ता कट होण्याची दाट शक्यता आहे. उमेदवारी देताना विद्यमान खासदारांची कामगिरी पाच वर्षात कशी राहिली हाच निकष भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून डोळ्यासमोर ठेवण्यात आला आहे. येत्या दोन दिवसात भाजपची जी उमेदवारांची यादी येण्याची शक्यता आहे, त्यामध्ये जवळजवळ डझनभर नवीन नावं दिसण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. नेहमीप्रमाणे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देखील भाजपकडून धक्कातंत्र वापरल्या जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपच्या अनेक विद्यमान खासदारांना धक्का बसणार आहे. पुढील दोन तीन दिवसात दिल्लीतून भाजप उमेदवारांची यादी जाहीर केली जाणार आहे. मात्र या यादीत अनेक नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाणार असून तब्बल डझनभर विद्यमान खासदारांचा पत्ता कट होणार आहे. भाजपकडून पक्षांतर्गत करण्यात आलेल्या सर्वेत राज्यातील डझनभर विद्यमान खासदार पुन्हा निवडून येण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे या ठिकाणी नवीन लोकांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. तसेच मित्रांनो, सामाजिक समीकरणांसह स्थानिक पातळीवरील राजकारण, विद्यमान खासदारांबाबत असलेली नाराजी, निवडून येण्याची हमी असलेल्या मजबूत उमेदवारांची आवश्यकता, तसेच तीनपेक्षा अधिक वेळा निवडून आल्याने काहींच्या तिकिटाबाबत असलेले आक्षेप या कारणांमुळे भाजप डझनभर विद्यमान खासदारांची तिकिटे कापण्याच्या तयारीत असल्याचे बोललं जात आहे. राज्यातील भाजपच्या सर्वच विद्यमान खासदारांचे पक्षाकडून तीन सर्वे करण्यात आले आहेत, ज्यामध्ये जवळजवळ बारा खासदारांचा स्ट्राईक रेट समाधानकारक नसल्याचे या सर्वेमधून समोर आले आहे. सोबतच काहींना पक्षातून विरोध आहे, तर काहींची कामगिरी समाधानकारक नाही. काही ठिकाणी सामाजिक समीकरणांमुळे निवडून येण्याची शक्यता कमी आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून या बारा विद्यमान खासदारांची उमेदवारी कापली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे अनेक खासदारांची धाकधूक वाढली आहे. भाजप पक्षांतर्गत केलेल्या सर्वेमध्ये ज्या बारा खासदारांचा स्ट्राईक रेट कमी आहेत ते पुढीलप्रमाणे आहेत. यामध्ये पहिले नाव आहे बीड लोकसभा मतदारसंघाच्या pritam munde. यानंतर दुसरे नाव आहे धुळे लोकसभा मतदारसंघातील subhash bhamre. यानंतर यातील तिसरे नाव आहे सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे dr jaysiddheshwar shivachary.
यातील चौथे नाव आहे सांगली लोकसभा मतदारसंघातील sanjay kaka patil. यानंतर पाचवे नाव आहे लातूर लोकसभा मतदारसंघातील sudhakar shrungare. यानंतर यातील सहावे नाव आहे जळगाव लोकसभा मतदारसंघातील unmesh patil. त्यानंतर सातवे नाव आहे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातील gopal shetty. आठवे नाव आहे उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील poonam mahajan. नववे नाव आहे नांदेड लोकसभा मतदारसंघातील prataprao patil chikhalikar. त्यानंतर दहावे नाव आहे अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील sujay vikhe patil यांचे. यानंतर अकरावे नाव आहे वर्धा लोकसभा मतदारसंघातील ramdas tadas व बारावे नाव आहे रावेर लोकसभा मतदारसंघातील raksha khadase यांचे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, भाजप पक्षातर्फे या बारा विद्यमान खासदारांचा आगामी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पत्ता कट केल्याने भाजपला पंचेचाळीस प्लसचा आकडा महाराष्ट्रामध्ये गाठण्यात यश मिळेल की त्यांना काही जागा गमवाव्या लागतील? आपलं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजचे अपडेट मिळवण्यासाठी vishay khasला नक्की सबस्क्राईब करा.